मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये येऊन मतं मांडायला हवीत. मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीमध्ये येऊन मतं मांडली पाहिजेत. निधीवरील नाराजीवरती Ajit Pawar यांनी वक्तव्य केलेलं आहे. निधी वाटपाच्या नाराजीवरून त्यांनी वक्तव्य केले. सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाला अधिक निधी दिला गेलाय असं त्यांचं म्हणणं आहे आणि यंदा एकोणचाळीस ते एक्केचाळीस टक्के वाढ करून अधिक निधी दिला Ajit Pawar यांनी म्हटलंय.
प्रचंड बहुमतांनी जनतेने आम्हाला निवडून दिलेले आहे. ह्या कुठल्या घटकावर अन्याय करण्याच्या करता नाही, न्याय देण्याच्या करता. उलट यंदाच्या अर्थसंकल्पात मी तुम्हाला आकडेवारीनं सिद्ध करून देईन की गेल्या वर्षी माझ्या सामाजिक न्याय विभागाला आणि आमच्या आदिवासी विकास विभागाला जो काही निधी दिलेला होता त्याच्यात एकोणचाळीस ते एक्केचाळीस टक्के आपण वाढ केली आणि अधिकचा निधी तिथं दिलेला आहे. गैरसमज निर्माण करून समाजामध्ये, कार्यकर्त्यांच्या मध्ये, नागरिकांच्या मध्ये, पत्रकार मित्रांच्या मध्ये कुठल्या गोष्टीला वाव देऊ नये. तो आमदार म्हणले, संजय शिरसाट आमदार नाही, ते मंत्री आहेत, ते छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत.